दादरला पोचलोय आम्ही आता.
घरी पप्पा आहेत पण जातो.
बाय बाय.
ऐंशीला ऐंशी
कोणती? अच्छा हां, देवीची साडी घ्यायला मी इथे आलोय. सो दादरवरून आम्ही आता निघालो. खूप जास्त गर्दी आहे. जे काही जास्त घ्यायचं होतं ते नाही घेता आलं, पण जे काही घ्यायचं तुम्हाला नक्की शेअर करू आम्ही. तर इथे मम्मींना फेस पॅक लावतात. ही आहे स्नेहा. <laughs> सो हिचं पार्लर मी खूप वर्षांपासून हिच्याकडे करते, जवळजवळ बारा तेरा वर्ष ना गं, फर्स्ट इयरपासून, माझ्या फर्स्ट इयरपासून मी करते. सो हिला मी घरी बोलवलं आहे, आता म्हणजे घरूनच करते. सो आता सासूबाईंना फेस पॅक लावते. माझं झालं आहे करून, मग माझा फेस दाखवते. सो ते किती वर्ष करते तू हे काम?
मला झाली वीस वर्ष.
वीस वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. येस. सो दिवाळीत पण आपण अपॉइंटमेंट घेतली, सो तेव्हा पण आपण एक वेगळा व्लॉग स्पेशली याच्यावरती करू, आपण काय काय करणार आहोत आणि कसं काय सगळं. सो ही सगळं प्रॉपर घेऊन येते इक्विपमेंट्स, हिचे जे काही आहे बॅग्सचं वगैरे सगळं. सो तुझा घरून करायचा एक्सपिरियन्स कसा आहे, बरं वाटतं?
हो, खूप छान आहे. सगळे क्लायंट मला खूप छान सपोर्ट करतात, एकदम छान ट्रीट करतात.
येस
आता तू कसं मला छान ट्रीट केलं, तसेच सगळेजण छान ट्रीट.
<laughs> येस. आणि येत जा नेहमी. आता दिवाळीचा आपण प्रॉपर याचं शूट करूया मस्तपैकी अजून.
हो. हो.
ही मस्टर्ड आहे ना अशी, ती काढलेली त्याच्यातली आता. बरं झालं का बोलले फाटल्या म्हणून ते आता मला माहिती आहे.
मला काय दिलं?
वहिनी सांग त्यांना.
मला काय दिलं ते?
ऑनलाईन मागवा.
नाही, मला बर्थडेला काय दिलं ते?
ऑनलाईन मागवा चला लगेच उद्यापर्यंत आला इमिजिएटली असं पाहिजे आम्हाला.
कुठे कुठे गेले होते तुम्ही?
कुठे?
ते जिकडे गेले होते त्या लोकांनी फुकट
तुम्ही कसे बोलतात द्या मला फाटले तर तुम्ही मला द्या, आता तुम्ही मला द्या, मला माहिती नाही. आता माझा बर्थडे पण आला अनायशे सात दिवस आठ दिवस बाकी आहेत.
फुकट ट्यूब.
नाही रे बाबा.
अकरा तारखेपर्यंत राहा. नाही, अकरा तारखेला या, तेव्हा घर बाय.
नाही नंतर येणार मग तेव्हा राहणार, कारण मला केवायसीचं पण भरायचंय. तू भरलं? ही येलो पिशवी घेतली.
नमस्कार, आणखी एका व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याकडे कोण आलेत बघा, सगळे फॅमिली मेंबर एकत्र. सो आपण उद्या चाललो आहोत पुण्याला. पुण्याला कुठे चाललो आहोत आपण? कुणाकडे?
चुलत भावाचे पुतण्या झाले.
आणि आपली जी देवी भिवंडीची आहे ती
कुलदेवताकडे चाललं पुण्याला.
अच्छा, ती मुंबईत आपल्या आधी होती ना पहिले?
हा, भिवंडीला होती.
भिवंडीत होती ती, आता पुण्याला गेले.
अच्छा, सो तिकडे ओटी भरायला म्हणून आम्ही सगळेजण चाललोय गोडांबे फॅमिली एकत्र. आणि त्याच्या आधी आम्ही चाललोय काकींच्या भाचीकडे. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये काय काय होणार, कुठे कुठे जाऊ आणि कसा आमचा प्रवास असेल सगळं तुम्हाला दिसेल. सो आज उद्यासाठी आपण काय काय तयारी केली आहे, ओटी, साडीची ओटी वगैरे सगळं घेतलं आहे सगळं.
मोठी पूर्ण
आता बघूया उद्या काय काय होतं नवरात्रीचं.
नवरात्री.
सो येलो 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 होती साडी, चेंज केली. सो आता घरी हे आमचं मूळ घर, सगळं फॅमिली इकडे सगळ्या सोबत असतो. सो स्टे ट्यून पुढच्या ब्लॉगसाठी. आणि का की तुम्ही ड्रेस घेतला तो दाखवा.
बाय.
सो आपण
कोणता?
सो लास्ट ब्लॉगमध्ये मी कोमलकडे गेलेली. सो त्या बाबूसाठी असं छानपैकी ड्रेस दादरला आले आहेत. कलेक्शन खूप छान आहे आणि हे जस्ट बॉर्न बेबीसाठी, म्हणजे दोन महिन्यात सगळ्यात लहान साईज आहे, सहा महिने
सहा महिन्यापर्यंत, म्हणजे हे जसं बाळ असेल त्या हिशोबाने.
त्या हिशोबाने मिळतं. आणि किती छान आहे बघा कलेक्शन. आता आजकाल खूप छान छान आले ड्रेस.
नवरात्रीसाठी स्पेशल.
येस,
असं कसं
छोटंसं टोपरं, जॅकेट आणि खाली छोटीशी धोती, मस्त. सो उद्या जो आम्ही देवीकडे जाणार आहोत त्यासाठी छान येस साडी घेतली आहे सुंदर अशी लाल कलरची.
आता सचिन आला तर ते येते. वाव, मॅचिंग बरोबर.
लग्नानंतर पहिल्यांदाच जाते, सो साडीची ओटी भरणार आहे.
नाही, अशीच छान छान.
कुठे आला कुठे आला कुठे आला? अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई आई. आणि कोण आले आमच्याकडे? Yellow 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 yellow. Good morning झालंय.
Good morning.
next Next day झालाय आणि आता वाजले पाच वाजून गेले, पाच दहा सव्वा पाच.
सव्वा पाच.
तर आपली बस पहिली सहाची ना, सहाची पहिली बस जी मिळेल ती बस दादरवरून पुण्याला जाणारी, वाकडला उतरणार आहोत. सो या जर्नीमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, भेटू तेव्हा. तर आम्ही निघालोय आता पुण्याला जायला. पुढे बाबा काकी चालत आहेत, आम्ही निघालो. आज आहे रंग हिरवा, सो ग्रीन कलरचा ड्रेस.
टॅक्सी मिळाली दादर टीटीला जायला. नाही घेत ना सकाळी पण पाच जण.
नाही पण बसतच नाही येणार पाच जण.
हम्म, हा ते पण आहे बरोबर. तर बस मिळाली आम्हाला, शिवनेरी एसी बस आहे.
माझं म्हणणं
फूड कोर्टला आता थांबलोय आम्ही. माझा तर उपास आहे.
अरे तुझा उपवास आहे?
नाही, माझा उपास आहे. ज्यूसचा ऑप्शन आहे पण ज्यूस नको, फक्त फ्रुट्स खाईन.
का घे ना, तूच प्लेट घे.
नको नको. सँडविच घेतलंय आणि ते वडापाव भजी आलेत. <laughs> तर आम्ही जागा चेंज केली आणि पोचलोय आम्ही ब्ल्यू रिज. पूर्ण मोठीच्या मोठी कॉलनी आहे. सो भेटू आपण थोड्या वेळातच, तोपर्यंत व्ह्यू बघा मागचा. ब्ल्यू रिज असा एरियाच वाटतोय पूर्ण मोठा आणि तिथे टॉवर्स आहेत वेगवेगळे. तर टॉवर नंबर थ्रीला आहे आमचं.
गुगल पे करू?
तर आम्ही दहाव्या मजल्यावरनं हा व्ह्यू आहे आणि समोर बघा शेती आणि हे सगळे जे टॉवर्स झाले ते सगळे लॉकडाऊनमध्ये झालेले आहेत.
फ्लॉवर किंवा कोबी असेल. फ्लॉवर किंवा कोबी असेल.
मस्त गरम गरम थालीपीठ केले उपासाचे आणि संपूर्ण पंगत.
जाऊन आलो आम्ही. आम्ही सोळा माळ्यावर चाललोय असं वाटायचं.
आमचं जेवण झालंय मस्तपैकी छान. ताईने उपासाचं थालीपीठ केलेलं आणि यांचं पण जेवण खूप छान होतं. आता आम्ही चाललोय दगडू शेठला. सो कॅब बुक केली आहे, थोड्या वेळात येईलच.
हाय, चला.
<laughs> हा, चाललो परत फिरायला ना, परत फिरायला चाललो करतात.
परत फिरायला चाललो. नाही हो नाही हो करता करता झालं फायनल एकदाच.
चला, येस.
आतमध्ये आतमध्ये बसा कॅमेरा.
आणि ह्या आजूबाजूचं तुम्हाला लोकेशन दाखवते, किती छान आहे बघा बिल्डिंग.
राहू दे, देवळात बसू.
आमची कॅब आली आहे, चाललोय दगडूशेठला आम्ही इकडनं.
इकडूनच रस्ता आहे का?
सो आम्ही बसलोय मागे
आम्ही बसलोय मागे मस्तपैकी मजा करायला, हैदोस घालायला, जाता जाता काय काय करायला.
हैदोस घालायला.
साडी हे होते ना सरकणार.
चला सगळे बसले. तर पोचलोय आम्ही दगडूशेठला. हो, पण ग्रीन घातलंय. पोचलो. दर्शन झालंय आमचं खूप छान, अवघ्या पाच मिनिटात ना, अजिबात आम्हाला गर्दी नाही मिळाली, व्यवस्थित आमचं दर्शन झालेलं आहे. आपलं दगडूशेठ गणपतीचं दर्शन झालं आणि चाललंय तांबड्या जोगेश्वरी माता पाच मिनिटात. आम्ही आलोय तांबडी जोगेश्वरी माता, ग्रामदेवता आहे. आणि पुन्हा आम्ही आलोय तुळशी बागेत. गेल्या वर्षी आलेलो, पुन्हा यावर्षी सुद्धा आलो. गेल्या वर्षी आलेलो आम्ही स्वतः, पुन्हा यावर्षी.
हे तुम्ही चेक करता, चेक करा.
इथे बॅग घेतलाय छान मस्त.
सिक्स हंड्रेड द्या हो.
तर आम्ही चाललोय सारस बागेत.
आवाज
हा,
आवाज
आम्ही पोहोचलोय सारस बागेत.
चढणार चढणार एवढं चढणार ना उतरून.
इथे गणपतीचं मंदिर आहे.
सारसबाग.
दर्शन झालेलं आहे आमचं सारस बागेचं सिद्धिविनायक गणपती. जरा बसलोय थोडा वेळ. मंदिराच्या चारी बाजूने जे पाणी आहे, मधोमध आहे ना मंदिर आहे.
हा, मधोमध्ये असं संपूर्ण ते पाणी येते.
अच्छा, मंदिराच्या चारी बाजूनी तळं आहे. मग अशी बोलल्या मी तुम्हाला बोललेली.
खायला आहे तुला बघितल्यावर.
मासे बघा एवढे आहेत. वाव.
कासव बघ.
आणि कासव.
हे बघ केवढे कासव आहेत. एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ
वाव वाव, पाणी बघ मासे. वाव. आई, इथे कमळ बघा किती सुंदर. वाव, मी फर्स्ट टाइम बघते. बघा ऑरेंज कलरचा मासा. वाव, एवढा मोठा आहे.
हा.
मस्त झालं. हो, ते आपण शीतला देवीला टाकायचं ते केळव्याला.
पानं कशी नाही पत्रावळी सारखी नाही पानं.
हो,
मस्त मान वर कर.
ते आम्ही असंच नाश्ता करायला थांबलोय.
आता आपली में जगह नहीं.
संध्याकाळी पण जास्त खाय जेवायची गरज नाही.
मस्तानी खायला आलोय.
हम्म. घे.
हे आलंय मिक्स फ्रूट
हा तू खाऊ शकतेस तर तू खा.
घरी पोचली पण.
मस्तानी. आमची गाडी आली, परत आम्ही चाललोय घरी.
जा प्राजू तू आता आतमध्ये.
आज जाऊ
बॅक टू लागली ना
pavilion home,
हो लागला.
काय phase one.
phase one Hinjewadi, Blue Ridge town three.
पट्टा नुसता असा बाई कर.
मस्त कॉलनी आहे, खूप आवडली. झालं आमचं सगळं व्यवस्थित दर्शन पण.
मस्तानी मस्तानी ते पण चाव खाऊन
हा, मस्तानी मस्तानी पण खाल्ली, छान होती.
मस्तानी खाऊन.
ड्रायफ्रुट्स मस्त भरभर.
तेव्हा आपण इकडेच गाडी लावलेली आहे आणि खाल्लं ना.
मस्तानीचा पण मस्तानीचा पण स्वाद घेतला.
हो.
मस्त. कसं वाटलं आजचं दर्शन?
मस्तानीचा स्वाद एकदम सरस.
<laughs> आणि दर्शन आणि हे काय होतं ड्रायफ्रूट.
दोन मिक्स फ्रूट ड्रायफ्रूट खरोखर मन तृप्त झालं आता.
<laughs>
आता पुढल्या वर्षाशिवाय यायचं नाही ना.
हो,
नेक्स्ट इयर डायरेक्ट.
चालेल.
Next year. हा रात्रीचा व्ह्यू बघा बाहेरचा. हाय, सो आलोय आम्ही घरी. झालाय आजचा डे एंड. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. उद्या आपण कुठे कुठे जाणार आहोत आणि काय करणार आहोत त्यासाठी स्टे ट्यून. सो तुम्हाला आजचा व्लॉग हा कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि आपला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे PRAGA. सो जाण्याआधी तुम्हाला मी मस्त व्ह्यू दाखवते. मग अशी मी दाखवलाच, पुन्हा एकदा दाखवते. बघा बाहेरचा व्ह्यू किती सुंदर आहे.